Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या तैलचित्राचे अनावरण सोहळा थाटात संपन्न. हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने ढाणकी येथील प्रभाग क्रमांक तीन मधील धर्मवीर छत्रपती संभाजी मार्ग येथे भव्य अशा तैलचित्राचे अनावरण भाजपचे जिल्हा विस्तारक नितीन भुतडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित असून ढाणकी शहरातील नेते आनंदराव चंद्रे हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक संबोधी गायकवाड, भाजपचे ज्येष्ठ नेते प्रकाश जयस्वाल, दीपक चंद्रे पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे, भाजपा युवा मोर्चा जिल्हा महामंत्री रोहित वर्मा, नगरसेवक संतोष पुरी, बाळू योगेवार, साई मंतेवाड, पंकज केशेवाड, शिवसेना शहर प्रमुख बंटी जाधव, आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष जॉन्टी विनकरे, काँग्रेसचे रामराव गायकवाड, बंटी वाळके, शिवाजी वैद्य, शिवसेनेचे कांता वासमवार, विजय वैद्य, बंटी पराते, सुभाष कुचेरिया यांसह धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, महिला, पत्रकार बांधव व सर्वपक्षीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व नवतरुणांनी महाराजांच्या कार्याचा आदर्श घेऊन मार्गक्रमण करावे असे आवाहन यावेळी नितीन भुतडा यांनी उपस्थितांना केले. सूत्रसंचालन सुनील मांजरे यांनी तर आभार प्रदर्शन जॉन टी विनकरे यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी संपादक नागेश रातोळे, ढाणकी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.